हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, eKYC मध्ये जे प्रॉब्लेम येत होते ते आता तुम्हाला येणार नाही आहेत. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आली आहे. आदिती तटकरे मॅमनी त्यांच्या फेसबुक अकाउंटला डायरेक्टली माहिती दिलेली आहे. येणाऱ्या 1 ते 2 दिवसांमध्ये तुम्हाला कोणताच एरर येणार नाहीये, कोणताच एरर येणार नाहीये. आताच्या स्थितीमध्ये 3 प्रकारचे एरर येत होते लाडक्या बहिणींनो. पहिला एरर आहे we are experiencing high traffic, please try again. त्या वेबसाईटला इतकं ट्रॅफिक झालं होतं की हा अशा पद्धतीचा एरर येत होता. दुसरा एरर होता अनएबल टू सेंड OTP, आणि OTP send झाल्यानंतरही ते तुम्हाला खाली OTP टाकण्याचं जे बॉक्सेस आहेत ते येत नव्हते. त्यानंतर तिसरा एरर होता हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये नव्हता. तर यासाठी लाडक्या बहिणींनो महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅमनी सूचना दिलेली आहे आणि सांगितलेलं आहे की यानंतर तुम्हाला कोणत्याच पद्धतीचा एरर येणार नाही, कोणताच एरर येणार नाही. बघा, त्यांची डायरेक्टली मी पोस्ट घेऊन आलेलो आहे. आदिती तटकरे मॅम 2 घंट्याच्या अगोदर टाकलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. सोबतच आदिती तटकरे मॅमना म्हणायचं आहे की ज्या बहिणींना पती नाही आहेत किंवा वडील नाही आहेत तिथे त्यांनी कोणाचा आधार क्रमांक टाकावा ते सुद्धा या ठिकाणी अपडेट करायला हवं. ज्या बहिणींचं होयच्या ठिकाणी नाही झालंय त्यांच्याही जो प्रश्न आहे की त्यांना एडिट करण्याचा ऑप्शन द्यायला पाहिजे का, तर लाडक्या बहिणींनो 2 दिवस थांबा किंवा उद्याला थांबा, तुम्हाला सगळं येणार आहे. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तंत्रज्ञानाच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच तांत्रिक अडचण दूर होऊन eKYC प्रक्रिया अधिक सुलभ आणि सुकर होणार याबाबत सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करण्यात येत आहे. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, तुम्हाला इथून 1 ते 2 दिवसानंतर ही जी लाडकी बहीण वेबसाईट आहे ती योग्य पद्धतीने सुरळीत चालणार आहे असं स्वतः आदिती तटकरे मॅमनी म्हटलेलं आहे. तर फक्त 1 ते 2 दिवसाचा वेट करा, त्यानंतर eKYC ची कशी प्रोसिजर आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. सोबतच तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा, शेअर करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफाय जे आयकॉन आहे याच्यावर क्लिक करून ठेवा, अन्यथा तुम्हाला प्रॉपर नोटिफिकेशन मिळणार नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगत असतो, एक योग्य ठिकाणी जिथे योग्य माहिती मिळते त्याच ठिकाणाला आपण नेहमी व्हिजिट द्यायची. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.